नमस्कार, बायजामाता निसर्गोपचारामध्ये आपले स्वागत आहे. हा व्हिडिओ बनण्याचे कारण, या व्हिडिओमध्ये आपण आमच्या केंद्रामध्ये काय काय सुविधा आहेत हा डिटेल या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आमच्याकडे हाडांचे आजार, मणक्यातील गॅप, गादी सरकणे, त्याच्याबरोबर कंबरदुखी, गुडघेदुखी, शीर दबलेले असेल तर खात्रीशीर इलाज थेरपीद्वारे केला जातो. तसेच आमच्याकडे या आजारांवरती खात्रीशीर आयुर्वेदिक औषधं सुद्धा आहेत. तसेच मुतखडा, मूळव्याध, नशामुक्ती, केस गळती, जुनाट सर्दी या अशा जुनाट आजारांवरती खात्रीशीर इलाज या निसर्गोपचारामध्ये केला जातो. आता आपण आमच्या बायजामाता निसर्गोपचारामध्ये कोणकोणत्या थेरपी आहेत त्याची सविस्तर माहिती पाहू. ही निसर्गोपचारमध्ये सर्वात महत्वाची थेरपी मानली जाणारी म्हणजे आपली शरीराची बॉडी मसाज. जसे आपण गाडी सर्विसिंग करतो तशी आपल्या शरीराची एक महिन्यातून होईना बॉडी मसाज झाली पाहिजे. या तेलाने पूर्ण बॉडी मसाज आमच्या या निसर्गोपचारामध्ये केली जाते. त्याचे फायदे, रक्ताभिसरण व्यवस्थित होते, शरीरावरती आलेला ताणतणाव कमी होतो, यासारखे अनेक फायदे या बॉडी मसाजचे आहेत. मसाज झाल्यानंतर केली जाते ती कपिंग थेरपी. कपिंग थेरपी ही खूप जुनी पद्धत आहे. पूर्वीचे वैद्य लोक जनावरांच्या शिंगाचा वापर करायचे, भोपळ्याचा वापर करायचे. आता थोडं आधुनिक पद्धत आल्यामुळे हे काचेचे कप आणि या हँडलने ही अशी कपिंग केली जाते. या कपिंग थेरपीचे फायदे, आपल्या शरीरामधील ताणतणाव वाढलेला असतो हे पूर्ण कमी होतो, तसेच ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होते. ही सर्वात जुनी पद्धत आहे. भारतीय पारंपरिक पद्धतीने वैद्य लोक जसे गुडघ्याची सेटिंग करायचे, तसेच निसर्गोपचार पद्धतीने आता आम्ही आमच्या आजोबांनी जसे आम्हाला शिकवलं होतं तसंच आम्ही हे पुढे चालवत आहे. बेड मसाज मध्ये ज्या रुग्णांचे मणक्यात गॅप असेल, टिचं भरलेलं असेल, शिर दबलेले असेल, कंबरदुखी, पूर्ण शरीराला आपल्या या मसाजनी शेक भेटतो, आराम, खूप आराम मिळतो. आपल्या निसर्ग उपचार केंद्रामध्ये जशी हाताची मसाज महत्वाची तेवढीशी चेअर मसाज पण महत्वाची. जसे तळपायापासून तर आपल्या डोक्यापर्यंत ह्या चेअरनी मसाज होते. ही हॉबरेट मशीन, या हॉबरेट मशीनचा फायदा असा होतो, आपलं तळपायापासून तर डोक्यापर्यंत पूर्ण हॉबरेट शरीर हॉबरेट होतं आणि पूर्ण शरीरामध्ये ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं.
ही स्टीम बाथ थेरपी आहे. स्टीम बाथ थेरपीचे फायदे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. स्टीम बाथ थेरपीमुळे आपल्याला विश्रांती मिळते व सांधेदुखी कमी होते. जर आपल्याला चिकनगुनियासारखा त्रास होत असेल तर तो आजार बरा होतो.
आमच्या निसर्गोपचार केंद्रामध्ये सगळ्यात महत्वाची थेरपी मानली जाणारी म्हणजे IFT therapy. या थेरपीमध्ये सूज कमी करण्याचं काम ही IFT therapy करत असते. स्नायूंना कडकपणा आल्यानंतर या थेरपीचा फायदा होत असतो. त्याचबरोबर हाडाची मसाज करणारी थेरपी आहे. नमस्कार. ही आमच्या निसर्गोपचार केंद्रामध्ये सगळ्यात शेवटी जाताना घ्यावायची थेरपी म्हणजे काशीथाळी मसाज. या काशीथाळी मसाजचे फायदे असे होतात ती आपल्या पायामध्ये येणारी जळजळ असेल, वात असेल, पित्त, ऍसिडिटी हे प्रकार, उष्णता कमी होते. ही प्राचीन काळापासून चालू आलेली आयुर्वेदामध्ये सगळ्यात महत्वाची थेरपी मानली जाते. या निसर्गोपचारामध्ये जेवढी थेरपी महत्वाची तेवढीच 12 वाजता होणारी साईबाबांची आरती सुद्धा महत्वाची आहे. आत्ताच आपण ज्या थेरपी पाहिल्या त्या पूर्ण थेरपी घेण्यासाठी एका पेशंटला 1.5 तास ते 2 तासाचा कालावधी लागतो. बायजामाता निसर्गोपचार केंद्र सकाळी 8:30 ते 3 या वेळेमध्ये चालू असते. दर बुधवारी बायजामाता निसर्गोपचार केंद्र बंद राहील. पेशंटनी येताना फोन करूनच येणे. आमचा फोन नंबर व्हिडिओच्या खाली दिलेला आहे.